रामनवमीच्या महत्त्वाबद्दल पौराणिक मान्यता आहेत. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. डोंबिवलीतील अयोध्यानगरी येथे शिवसेनेचे तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या अंतर्गत हा उत्सव साजरा केला जातो. तेव्हा एकंदरीत ह्या रामोत्सवामध्ये सगळे आनंदात इथे उत्साहात दिसून आले. Bureau report, Dombivli fast.
पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर बनलं आहे. त्यामुळे यावर्षीच्या रामनवमीचा आनंद हा द्विगुणित आहे. अयोध्या नगरीमध्ये प्रत्येक वर्षीमध्ये मध्ये प्रभू श्रीरामाच्या अ, जयंतीचा उत्सव मन अति उत्साहात साजरा केला जातो. परंतु यावर्षी राम मंदिर बनल्यामुळे त्याला त्या उत्सवाला एक आनंदाची झालर आहे. म्हणून हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात इथे सा- साजरा होत आहे.
कशा प्रकारचं नियोजन असणार आहे आजच्या या तुमच्या कार्यक्रमात?
आज सकाळपासून अनेक मंडळांची भजनं आहेत. बारा वाजता जेव्हा प्रभू श्रीरामांचा जन्म झाला तेव्हा आरती घेण्यात आली. आता पुन्हा चार वाजल्यापासून भजन गाण्याच्या कार्यक्रमात आणि संध्याकाळी सहा ते अकरा पर्यंत भंडारा ठेवण्यात आलेला आहे.